मित्रांनो, अमरावती शहर पोलीस आयुक्ताला 4 दिवसांपूर्वी झालेल्या क्राईम मीटिंग मध्ये जे गुन्हे शाखेला दिसते ते तुम्हाला दिसत नाही का, असा थेट सवाल करत पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी ठाणेदारांची कानउघडणी केली होती. मात्र या स्पष्ट इशाऱ्यानंतरही अनेक ठाणे हद्दीत गुन्हे शाखेच्या युनिटने केलेल्या कार्यवाहीमुळे ठाणे प्रमुखांची झोप उडाली आहे. या पार्श्वभूमीवर आता काही ठाणेदारांना शोकॉज नोटीस बजावण्यात येणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळाली आहे. मित्रांनो, गुन्हे शाखेच्या युनिट 1 आणि 2 ने अलीकडच्या काही दिवसात विविध ठिकाणी केलेल्या कार्यवाहीनंतर राजापेठ, गाडगेनगर, सिटी कोतवाली, नागपुरी गेट आणि नांदगाव पेठ पोलीस या ठाण्यांच्या प्रभारी अधिकाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस मिळणार आहे. मित्रांनो, विशेष म्हणजे राजापेठ मधील स्पा हा पोलीस ठाण्याच्या अगदी हाकेच्या अंतरावर असूनही तिथे 1.25 वर्षापासून चालत असलेल्या देहविक्री प्रकरणाची माहिती डीबी युनिटला नव्हती, असे निरीक्षण खुद्द आयुक्तांनी नोंदवले आहे. 20 जुलै रोजी क्राईम युनिटने कार्यवाही केली, पण त्याची कोणतीही खबर राजापेठ डीबीला नव्हती. यावरून हा मुद्दा आता आणखी गंभीर बनतो. त्यामुळे संबंधित डीपीवर विड्रॉलचे संकट निर्माण झाले आहे. मित्रांनो, गेल्या वर्षी या स्पावर देहविक्री उघडकीस आल्यानंतर तत्कालीन सीपींनी तिथली डीबी काही दिवसांसाठी हटवली होती. मात्र व्यवसाय पूर्ववत सुरू राहिला. यंदा पुन्हा तसंच चित्र दिसतंय. म्हणजेच काही अधिकारी दिसत असूनही दुर्लक्ष करत आहे, असा आरोप आता जोर धरतोय. या कार्यवाहींनी व चर्चांमुळे पोलीस दलात खळबळ माजली आहे. सीपी अरविंद चावरिया यांच्या थेट शैलीने आणि पुढाकाराने गुन्हेगारीला पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांवर आता गाजावाजा कार्यवाही अपेक्षित आहे. मित्रांनो, सिस्टीम मध्ये असणारे गलिच्छ डाग साफ करणं हेच खरे पोलिसिंग आहे, असे एका वरिष्ठ अधिकारी नाव न घेण्याच्या अटीवर सांगितले. आता प्रश्न असा आहे की गुन्हेगारीवर नकेल कसली जात आहे, पण पोलिसात जर दुर्लक्ष करत असतील तर जनतेने विश्वास ठेवायचा तरी कुणावर? चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.